संगीताताई वानखेडेच्या समर्थकाचं गौडबंगाल. आता ते समर्थक काल परवा जन्माला आले, काल परवा जन्माला आलेलं समर्थक आहे. आणि ते समर्थक जन्माला कसं आलं मी ते क्लिअर सांगते आज. काय झालं, एक आदल्या दिवशी व्हिडिओ आला माझ्या नावचा आणि त्या व्हिडिओमध्ये तिनं असं सांगितलं की मी माझ्या समर्थकाला सांगते कुणी नका वाईट बोलू, बोलू देत बोलू देत. आता त्यावर मी एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये फक्त मला एक जणच काहीतरी होती ती चेहरा दाखवायचं किंवा डी पीला चेहरा ठेवायचा लाज वाटती, फेक अकाउंट आहे म्हणून फक्त इमोजे ठेवलेली आहेत, तीच तेवढी एकच व्यक्ती वाईट कमेंट करायची, नाहीतर बाकीचं कोणच समर्थक म्हणून कमेंट करतच नव्हतं. पण विक व्ही I K Vicky Patil का काहीतरी अकाउंटचं, पण पहिलं अकाउंटचं नाव विकी पाटील नव्हतं. स्टार्टिंगला कमेंट आली, मी कमेंट वाचली तेव्हा वेगळंच नाव होतं. थोड्या वेळानंतर ते डी पीचं ना ह्याचं नाव बदललं गेलं अकाउंटचं. <coughs> आणि आता तो कमेंटमध्ये काय बोलतो की तू संगीताताईंवर बोलायचं बंद कर. आणि हा स्टार्टिंगला तर त्यानं सांगूनच टाकलो, ज्या दिवशी आदल्या दिवशी व्हिडिओ येतो की माझे समर्थक वाईट बोलतात, कमेंट करतात तर नका करू. मी सांगितलं मला कुणीही वाईट कमेंट करत नाही, कोण समर्थक येत नाहीत. लगेच दुसऱ्या दिवशी समर्थक जन्मलं. बायली नऊ महिने नऊ दिवस लागतो लेकरू पोटात सांभाळायला, मोठं व्हायला, पण हिच्या समर्थकाला तसं नाही. दुसऱ्याच दिवशी पैदा. आदल्या दिवशी बाई बोलली माझ्या समर्थकाला सांगते हो कुणी वाईट कमेंट नका करू, जाऊ देत, बोलू देत बोलू देत. की दुसऱ्या दिवशी समर्थक पैदा झालं आणि ते पैदा कसं झालं? जो फोटो डीपीला संगीता वानखेडेच्या नावाचा अकाउंट आहे त्याच्या डीपीला जो फोटो आहे तोच फोटो ह्या समर्थकाने स्वतःच्या पण डीपीला लावला. आता इतक्या लवकर तो फोटो त्या डीपीला गेला कसं काय? कदाचित घेतला असेल स्क्रीनशॉट काढून किंवा डाउनलोड करून, काहीच हरकत नाही. म्हणजे समर्थक किती जवळचा आहे बघा हा. आदल्या दिवशी ही बाई सांगती की माझ्या समर्थकानो वाईट नका बोलू, तोपर्यंत मला एकही कमेंट नव्हती त्या त्या समर्थकाची, जो कोण पाटील आहे त्याची. आता ती लेडीज आहे का जेंट्स माहीत नाही, कारण आता कसं सांगू, ज्या वेळेला त्यानं मला कमेंट केली मी तिथं सांगितलं चेहरा दाखवून बोल, तर तो काय म्हणला की आम्ही काय फालतू बायका नाही सोशल मीडियावर यायला किंवा व्हिडिओ बनवायला. म्हणजे त्यानं सांगितलं की मी स्वतः बाई. आणि जेव्हा मी आज आजचा व्हिडिओ लेटेस्ट व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओच्या खाली ह्या समर्थकानं संगीताताईच्या व्हिडिओच्या खाली समर्थकानं कमेंट केली, मी तुमचे खूप दिवसापासून व्हिडिओ बघतो, मी तुमचे रोज व्हिडिओ बघतो, मी तुमचा खूप मोठा स येतंय लक्षात, पब्लिकच्या लक्षात येतंय. आता हा समर्थक रोज ह्याचे व्हिडिओ बघत होता, बरोबर? हा समर्थक रोज हिचे व्हिडिओ बघत होता, तर मग काल परवापर्यंत का कमेंट नव्हत्या? इतके व म्हणजे इतके वर्ष झालं यूट्यूब चालवती तिनं, यूट्यूब चालू आहे, काल परवापर्यंत ह्या समर्थ तो स्वतः सांगतो ना कमेंटमध्ये मी तुमचे व्हिडिओ बघतो, मग काल परवापर्यंत मी तिच्या कमेंट पण चेक करायची, कमेंट पण चेक करायची रोज, पण एकही कमेंट ह्या समर्थकाची नव्हती. पण जेव्हा ही बाई बोलली की मी माझ्या समर्थकाला सांगते कुणीही वाईट बोलू नका, हा समर्थक पैदा झाला, पैदा झाला लगेच तिच्या व्हिडिओ खाली बी गेला कमेंट करायला. आधी मला कमेंट केल्या, आधी मला कमेंट केल्या, नंतर मग तिच्या व्हिडिओकडे कमेंट करायला. ह्याचा अर्थ काय होतो, एखादी व्यक्ती सांगते की मी माझ्या समर्थकाला सांगते आणि लगेचच समर्थक पैदा झाला. जर हा खरंच समर्थक असता, म्हणजे दुसरं कुणाचं अकाउंट असतं किंवा खरंच जर समर्थक असता, तर ही जसं व्हिडिओ बनवती तसं ह्यानं रोज कमेंट केल्या असत्या. ज्या वेळेला ही बोलल्यानंतर समर्थक किंवा मी बोलले की मला कुणी नाही घाण कमेंट करत, मगच समर्थक कसं काय पैदा झाला? बरं असं नाही मी तिच्यावर व्हिडिओ काल परवाच टाकला, एक महिना झाला आत्ता मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते. आत्तापर्यंत हा समर्थक स्वतः सांगतो तिच्या अकाउंटला की मी रोज व्हिडिओ बघतो. मग आत्तापर्यंत ह्या समर्थकानं काल परवापर्यंत जोवर तिनं सांगितलं नाही की कुणी वाईट कमेंट करू नका, तोपर्यंत हा समर्थक माझ्या अकाउंटला कसं काय आला नव्हता कमेंट करायला? तिच्या फोटोचा ठेवून नव्हता आला. तिनं जेव्हा माझे समर्थक म्हणून बोलली तेव्हाच हा समर्थक जन्माला आला, तवर नव्हता. आणि आता हा मला धमकी काय देतो, कुठं यायचं समोर सांग. बरं मी आत्ता नाही बोलत हिच्यावर, मी माझा आत्ता ह्या महिन्यात पण नाही, ज्या वेळेला छगन भुजबळ साहेबांना बोलली बोलली होती हिनं, नंतर पुन्हा जरांगे पाटलांच्या विरोधात ज्या वेळेला बोलली ना वर्ष दीड वर्षाखाली, त्या वेळेला पण माझे पाच सहा व्हिडिओ आहेत हिच्यावर. मग ह्या समर्थकानं तेव्हा पण नाही बघितलं. मग मी काय म्हणते, आत्ता समजा हा जर खरंच समर्थक असता, हिचे व्हिडिओ बघत असता, तर त्यावेळेस पण ह्याच्या कमेंट पाहिजे होत्या, आत्ता ह्या महिन्यात पण पाहिजे होत्या, पण बिलकुल आल्या नाहीत. बरं असो, मी कमेंटला घाबरत नाही. आणि कोण दादल्या का बाई आहे माहीत नाही, आता एकदा बाईसारखं बोलतंय एकदा बाबासारखं बोलतंय, तर जो कोणी तो असशील किंवा ते अकाउंट फेक अकाउंट आहे, मग स्वतःचं जरी असेल तर मी अशा गोष्टीला घाबरत नाही.
आणि आत्ता मेन मुद्दा गाठते बाबा, दादल्या का बाई कोण आहे माहीत नाही, पण मेन मुद्द्याला येते. तर तू मला कमेंटमध्ये की तू किती घाण बोलती, तिला बोल संगीताताईला असं म्हणती, तू किती घाण बोलती, संगीताताईला सांगते बनवा रोज असेच व्हिडिओ बनवत जावा. आता तू तर बोलला कमेंटमध्ये की सोशल मीडियावरच्या बायका फालतू आहेत, मग हिला कसं काय सांगतो फालतूपणा करायला? समर्थक आहे ना तू. एखादा माणूस चुकीचं करत असेल, वाईट करत असेल तर समर्थक कधी वाईट मार्गाला जाऊ देत नाहीत. बरं ती पण असू देत. आत्ता तुला मेन पॉईंटच बोलते मी. तुम्हाला म्हणला ना की फालतू बोलती का, तूच फालतू बोलती असं तसं, ठीक आहे मी फालतू बोललेच, पण तुझ्याच संगीताताईचं म्हणणं आहे की जशाच तसं उत्तर दिलं पाहिजे. मग मी फक्त तेवढंच केलं. आणि तू संगीताताईचे व्हिडिओ नेहमीच बघतो म्हणला ना कमेंटमध्ये, त्यांच्याच व्हिडिओ खाली जाऊन, तर मी तुला विचारते बाबा, तू काल परवा जन्मलेला समर्थक, ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या विरोधात हिनं व्हिडिओ बनवत होती, मला काहीच प्रॉब्लेम नाही, वैचारिक भांडण आहे, हिला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत, जसं तू म्हणला ना मला तुमचे पटत नाहीत, ठीक आहे, हिला जरांगे पाटलांचे विचार पटत नव्हते म्हणून हिनं पण त्याला भाषा व्यवस्थित वापर, मीही व्यवस्थितरित्या सांगितलं होतं, कुठल्याच वाईट शब्दात नव्हतं. मग त्या वेळेला अय समर्थक तुझी संगीताताई, अय समर्थक तुझी संगीताताई, मी वैचारिकरित्या एकही शब्द नाही घाण काढता, एकही शब्द घाण नाही काढता मी तिचं नाव घेऊन व्हिडिओ बनवला आणि ती पण आपल्या सगळ्यांची लाडकी संगीताताई असं बोलली. तरी सुद्धा ए मी नाही तुझी लाडकी, तुझं तोंड बघ, इकडं तोंड, त्याच्यात इतक्या चपात्या बसत्याल. आणि एवढंच नाही आहे समर्थक, एवढंच नाही, तुझ्या संगीताताईनं मी वैचारिकरित्या शुद्ध भाषेत आणि सुंदर भाषेत बोललेली असताना तिला मी तिच्यावर व्हिडिओ बनवला म्हणून राग आला आणि तुझ्या संगीताताईनं सांगितलं की कुठंतरी किन्नर आहे आणि त्या किन्नरकडं रेडा आहे, मी ती ती बाई मला म्हणते की मी तुला रेडा लावते. कोण? तुझी संगीताताई असं बोलली. जर मग तू गडी असशील ना तर बाबा समर्थका, तवा काय तुझ्या बायकोला का तुझ्या आईला नवरे शोधायला गेलता का रे तू? तुला दिसलं नाही की तुझी संगीताताई खूप घाणेरड्या भाषेत बोलायली? आणि जर तू बाई असशील तर तुला काय धगड्या शोधायला गेलती का ग? हा, तवा तू स्वतःला त्या बाईचा समर्थक म्हणतो किंवा म्हणती, तर मला एक सांग, एखादा आपला ज्याला आपण आपलं मानतो तो व्यक्ती जर चुकीचं बोलत असेल तर त्यावेळेला तू तुझ्या संगीताताईला का नाही सांगितलं की संगीताताई ती बाई तुम्हाला घाण बोलली नाही, तुम्ही घाण नका बोलू, तिला उत्तर द्या, पण तिच्यासारखं चांगलं द्या.
घाणेरडे शब्दात देऊ नका. एवढंच नाही बाबा, तुझी संगीताताईनं अख्ख्या माझ्या खानदानाला शिव्या घातल्या, माझ्या आईला नवरे करून दिले, मला नवरे करून दिले. तेव्हा तू काय तुझ्या आईला, बहिणीला, बायकोला नवरे शोधायला गेलता का रे? ऐ समर्थका, कुठं होता तेव्हा? तेव्हा कुठं होता रे? हं? त्या वेळेला तर मी काहीच वाईट बोललेली नव्हते, चांगल्या भाषेत संगीताताईला बोलले होते रे बाबा. कमरेच्या खालच्या भागावर तुझ्या संगीताताईनं खूप शिव्या दिल्या मला. तेव्हा तुझ्या बाईच्या बहिणीच्या कमरेच्या खालच्या भागाला गिराईक शोधायला गेलता का रे तू समर्थका? तेव्हा का नाही सांगितलं की त्या तर काहीच घाण बोलल्या नाहीत, त्या तर काहीच वाईट बोलल्या नाहीत, तर संगीताताई तुम्ही वाईट नका बोलू, तुम्ही घाण नका बोलू, तू व्हिडिओ बघतो म्हणला ना आणि तू समर्थक आहेस ना, मग त्यावेळेला का नाही सांगितलं? कारण कसं असतं, कुणीही चुकीचं करायलं तर आपण आपल्या माणसाला समजावतो की तो व्यक्ती चुकीचा नाही करायला तर नको करू. जसं तुला जरांगेचे विचार पटत नाहीत तसं त्या व्यक्तीला तुझे पटले नसतील ताई, तर घाण नका बोलू, चांगल्या भाषेत उत्तरं द्या तिला, सांगू शकत होता. आणि त्यावेळेला ना तुझी कमेंट, हां त्यावेळेला लगेच मी मग संगीताताईनं मला लय घाण भाषेत बोलली, लय घाण. पहिला तिचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप गलिच्छ भाषेत, खूप गलिच्छ, माझे आई बाप खानदान सगळंच काढलं. आणि तीच संगीताताई सोशल मीडियावर जरांगे पाटलाला ज्ञान देती की जसं दुसरीची आई असती तसंच आपली बी आई, मग जसं माझी आई तसं संगीताताईची आई नाही का? हं? म्हणजे संगीताताईचे शब्द फक्त समाजासाठी आहेत, स्वतःसाठी काहीच नाहीत का? जरांगे पाटलांना जरांगे पाटील आई माईवर शिव्या देतात म्हणून तिनं सांगितलं जसं दुसरीची आई असती तसं आपली आई असती, दुसऱ्याची आई काय आणि आपली आई काय. मग जेव्हा संगीता तुझ्या संगीताताईनं समर्थका तुझ्या संगीताताईनं माझ्या आईवर लय घाण शिव्या दिल्या, मी एकही घाण शब्द बोलले नव्हते आणि तो व्हिडिओ माझ्याकडं सेव्ह केलेले आहेत. बरं, नको त्या घाणेरड्या शब्दात शिव्या दिल्या. आणि तुझी संगीताताई काय म्हणली, ही काय सर्व्हिस करत नाही, घरात कोट घालून व्हिडिओ करते. आणि मी हिच्या गल्लीत मंदे गेले आणि हिच्या गल्लीतल्या बायकांनी सांगितलं की ही बाई चोऱ्या करती, शेजारी पाजारी पण लावालाव्या करती, भांडणं करती, उगाचच तोंड घालती लोकांच्या घरात संसारात. ही तुझ्या संगीताताईचे वाक्य होती. तेव्हा तू कुठं गेलता रे बाबा तोंड घालून? कुणाच्या ह्याच्यात तोंड खुपसून गेलता समर्थका? बर, हे पण असू देत. मग त्यावर मी दुसरा व्हिडिओ टाकला आणि मी ऑफिसला कामाला आहे हा व्हिडिओ टाकला. बरं, हे झालं.
परत तुझ्या संगीताताईनं दुसरा व्हिडिओ बनवला की मला एक जणाचा फोन आला आणि मी ते फोन रेकॉर्डिंग केलेलं आहे. मी त्या व्यक्तीला विचारलं मी वाजवू का, पण तो व्यक्ती म्हणला की ताई फोन रेकॉर्ड वाजवू नका. ही तुझी संगीताताई सत्यनीतीची. आणि मला त्या व्यक्तीनं सांगितलं की असे असे त्या बाईला दोन ठिकाणाहून कामावरून काढलं, त्या बाईनं तिथं लपडे केले, अमकं टमकं खूप काही, म्हणजे माझ्या चारित्र्याला संगीताताईनं डाग लावायचा प्रयत्न केला समर्थका. मग तुझ्या बहिणीला आईला जर असा विनाकारण कोणी डाग लावायचा, अरे तुला लाजच नाही, कारण तू पण कमेंटमध्ये तेच भुकला, मी विसरलेच होते की राव तुझे संस्कारच ती आहेत. आता हे अकाउंट कुणाचं आहे हे माझ्या पक्क लक्षात येईल समर्थक, कारण काल जन्मलाय ना समर्थक, ह्या दोन तीन दिवसात समर्थक जन्मला, त्यामुळे हे अकाउंट लक्षात आलं. त्यामुळं तू मला किती जरी कमेंट केल्या तरी मला काही फरक पडत नाही. मी कमेंट ऑफ करू शकते, पण मी तसं करणार नाही, कारण मला तुझं गौडबंगाल बघायला मजा येते, गौडबंगाल. कारण मी पहिलंच काय म्हणलं, जसं मी चेहरा दाखवून बोलते ना तसं बोललं तरच मला फरक पडेल, नाहीतर अशा कमेंट असल्या गोष्टीकडे मी लक्ष देत नाही. आणि हा व्हिडिओ खास मी तुझ्यासाठी बनवला. आणि हा ह्याच्यात संगीताताईला राग यायची गरज नाही, कारण तुम्ही मला घाणेरड्या शब्दात बोललेच होते माझ्या चारित्र्यावर. कारण तुम्ही स्वतः समाजसेवक म्हणताय स्वतःला, किंवा तुम्ही कितीतरी बायकांना न्याय दिला असं म्हणताय, दिलाही असेल, कारण समाजसेवा करताय म्हणजेच दिलाही असेल. पण ज्या वेळेला तुमचे विचार मला पटले नाहीत म्हणून मी तुमच्यावर बोलले, जसं तुम्हाला जरांगे पाटलांचे पटले नाहीत म्हणून जरांगे पाटलावर बोलला, आणि तुम्हाला जरांगे पाटलांवर बोलायला माझा आत्ता पण नको नाही, पण बोलताना सभ्य भाषेत तुम्ही बोललेत तर मी तुमच्यावर व्हिडिओ बनवणार नाही. पण तुम्ही जर त्यांना शिवीगाळच्या घाणेरड्या भाषेत बोललात तर मी व्हिडिओ बनवणारच. आणि मला तुमचे विचार, मला असं नाही वाटत जरांगे पाटील फसवतात, मला असं वाटतं तुम्ही जरांगे पाटलांवर खोटे आरोप करताय, त्यामुळं मी बोलणार, बोलत राहणार. पण जेवढी तुम्ही घाणेरडी भाषा माझ्या प्रकारे वापरणार तेवढीच मी पण घाणेरडी भाषा वापरणार. पण तुम्ही सभ्य भाषेत बोललात तर मी फक्त उत्तरच देणार की काय चुकीचं केलं जरांगे पाटलांनी, ह्याच्या व्यतिरिक्त मी काय बोलणार नाही. पण अय समर्थका, तुला विचारते, तुझा जन्म काल परवा झाला का रे बाबा? इतके दिवस कुठं तोंड घालून बसला होता रे तू? हा, आत्तापर्यंत तुझी ना संगीताताईला कमेंट नव्हती ना मला कमेंट नव्हती, आत्ताच पैदा झाला. याच्यावरून तर मला कळायला ते अकाउंट कुणाचं आहे काय आणि कोण खेळ खेळायला. आणि अशा खेळाला मी नाही घाबरत, अशा खेळाला. आणि राहिली गोष्ट समोर यायची. आणि हां, मी सायबर सायबरमध्ये गुन्हा दाखल करायचा वगैरे, तर बाबा समर्थका किती मूर्ख रे तू. हां, ते फोनचा विषय अर्धाच राहिला, असंच विसरते मी, कारण स्क्रिप्टेड नाही ना माझं, जे येतं मनात ती बोलून टाकते. तर हां, ऐ समर्थका, काल जन्मल्याला समर्थक, काल परवा जन्मल्याला, तर ऐक. आणि तुझ्या संगीताताईनं काय सांगितलं की तिला कुणाचा तरी फोन आला, फोनवर माझ्याविषयी तिनं असं सांगितलं, मी त्याचं कॉल रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि ज्या वेळेला मी ती शब्द धरून बसले, मला कॉल रेकॉर्डिंग दाखवा किंवा नंबर द्या, तेव्हा तुझी संगीताताई काय सांगते माहीत आहे की चुकलंच, मी असं करायला नाही पाहिजे होतं. पण संगीताताई खरंच सांगते, तुम्ही बोलताना विचार करून बोलत जावा. तुम्ही म्हणताय मी शांत आहे, मी काय बोलत नाही, सगळं बोलून निघताय, सगळं करून निघताय. पण एखादी जर समाजसेविका असेल तर त्या समाजसेविकेकडं जर महिलांची अशी कुठली केस आली तर ती केस निपटताना दोन्ही साईड बघणं गरजेचं असतं की काय सत्य आहे काय असत्य आहे. आपल्याला एखादा अनोळखी व्यक्ती कॉल करतो ना, त्या व्यक्तीचं काही घेणं देणं नाही, तो व्यक्ती ओळखीतला नाही, तो व्यक्तीनं जर आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही ती खरं धरणं कितीपत योग्य होतं? ही तुम्ही समाजसेवा करताय, हे हे ज्ञान तुम्हाला. कारण मला पण अशा अक्षरशः माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला डी एम आला की ताई प्लीज माझ्या मॅसेजला उत्तर द्या आणि डी एम चेक करा. मग मी डी एम चेक केला, तिथे एक कॉन्टॅक्ट नंबर आला. प्लीज ताई मला ह्याच्यावर फोन करा, तुम्हाला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी तो कॉल रेकॉर्ड पण केलेला आहे. मी त्या व्यक्तीला फोन केला केला म्हणलं चला बघूयात. त्या व्यक्तीनं आणि कमी बॉक्समध्ये माझ्या इन्स्टाच्या बॉक्सचे स्क्रीनशॉट पण मी काढून ठेवले. इतकं काही काही माहिती दिली संगीताताई तुमच्याविषयी, आणि फोनवर पण त्या व्यक्तीनं इतकं काही सांगितलं की तुम्ही काय काय करताय म्हणून. पण मी तो विषय मांडला सोशल मीडियावर, कारण मी त्या व्यक्तीला ओळखतच नाही. ती व्यक्ती हा ती व्यक्ती चेहरा दाखवून व्हिडिओ बनवते, बोलते, तरीसुद्धा जी गोष्ट मी माझ्या डोळ्यानं पाहिली नाही, त्या गोष्टीत किती सत्यता आहे ही बघितली नाही, तोपर्यंत मी ती विषय कधीही मांडत नाही. मग तुम्ही तर स्वतः समाजसेवक म्हणताय, समजदार म्हणताय, मग तुम्ही कशी माती खाल्ली हो अशी? एखाद्या बाईचा संसार मोडायला कसं काय तयार झाले? हां, ही तुम्ही न्याय देताय म्हणजे तुमच्याविषयी मी चार गोष्टी काय तुमच्या विरोधात बोलले की तुम्ही माझं अख्खं आयुष्यच उद्ध्वस्त करायला निघालते. पण मी एवढी कमजोर नाही हो, मी एवढी कमजोर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, गनिमी कावे, फक्त हातवा हातात तलवार घेऊन लढणे म्हणजे संकट पळतील असं नाही, काही बुद्धीचा पण खेळ खेळावा लागतो बरं का. त्यामुळं आणि आता ए समर्थका राहिला प्रश्न सायबरमध्ये जायचा. अरे बाबा, पोलिसाला माझा व्हिडिओ दाखवला तरी पोलीस मला ओळखतील, चेहरा आहे ना माझा समोर. मोठे मोठे आरोपी नुसते चेहऱ्यावरून पकडतात, तर तुला सायबरमध्ये जायची गरज कुठं आहे मूर्ख समर्थक? सायबरमध्ये कधी जातात माहिती आहे तुला? सोशल मीडियावर जर फेक अकाउंट असेल, त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नसेल किंवा त्याचा ॲड्रेस सापडत नसेल तर.
तर जातात बरं का. तसं मी चेहरा दाखवून बोलते, असं कुठंच नाही की मी चेहरा नाही दाखवत. तुझ्यासारखं फेक अकाउंटवरून दुसऱ्याचा फोटो ठेवून मी त्याचा समर्थक म्हणून चार दिवसातच जन्म घेऊन नाही बोलत मी. खूपच जुनं अकाउंट आहे बाळा माझं. त्यामुळं आणि तू काय की त्यांना बोलायचं बंद करा आम्ही तुम्हाला, नाहीतर आम्ही तुमची इज्जत काढू. आणि काय ते बुधवार पेठेतला विषय. अरे बाबा, मी त्या माऊलीला कशी म्हणीन बुधवार पेठेतली म्हणून? मी नाही, पब्लिक बोलतं म्हणलं. मग संगीताताई त्या पब्लिकचं डोक्यात घेतात का? नाही घेत, ते त्यांचं कार्य करत राहतात. तसं तू माझ्या खाली कमेंटला किती जरी भुकला तरी मी तुझं डोक्यात धरण असं का वाटलं? उलट माझ्याकडं तर खूप शांतता आणि संयम आहे, जो तुझ्या संगीताताईकडं नाही. मी एखादी गोष्ट करायची ठरवली तर शांत राहून गप्प बसून करते आणि समोर आल्यानंतर दाखवते आणि लाईव्ह सोशल मीडियावर दाखवते, डायरेक्ट साक्षी पुरावेसहित. असं कुणीतरी मला काही सांगितलं, भुकलं, कुणीतरी कमेंटमध्ये सांगितलं आणि भुकलं म्हणून मी त्या गोष्टी लगेच बोलून नाही दाखवत. ती सवयच नाही मला. मी सत्यता पडताळून पाहते. म्हणून बाबा समर्थक, तू कालपर्यंत कुठं तोंड घालून गेलता माहिती नाही. काल परवा जन्म झाला तुझा, काल परवाच तिकडं पण कमेंट करायला, इकडं पण कमेंट करायला. माझ्या डोक्यात ट्यूब तर पेटलेलीच आहे, ती ट्यूब पेटलेली बी विजवणार आहे लवकरच, पण थोडा वेळ काय होईल, मला व्हिडिओ काढायला सुद्धा वेळ नाही. पण आवर्जून आज तुझ्यावर व्हिडिओ काढलाय, आवर्जून, आणि यापुढं काढणार पण नाही. तुला कमेंटमध्ये किती भुंकायचंय ना, किती भुंकायचंय, फुल परमिशन, फुल. तुझ्या कमेंटला सुद्धा मी उत्तर नाही देणार आणि कमेंट ऑफ नाही करणार. त्यामुळं मी तुझ्यासारख्यांचा लोड घेतच नाही मुळात मध्ये. तू काही बोल, काही, मला काही फरक नाही पडत. कारण काय म्हणतात ना, काय ते रांजणाच्या तोंडाला झाकण असतं पण जगाच्या तोंडाला नाही. आणि तो तर समर्थ काही संगीताताईचा काल जन्मल्याला, त्यामुळं मला नाही फरक पडत. पण संगीताताईला एक विनंती करते, बाबा तुमचा डी पी आहे, ही आहे, असेल तुमच्या कोण ओळखीतलं तर जरा व्यवस्थित सांगा, बाकी काहीच नाही. बाकी चलू देत, मला नाही फरक पडत.